गणित दिलेलं बघा, वर्तुळाचा व्यास चौदा सेंटीमीटर आहे तर त्याचा परीघ किती? तर सर्वप्रथम बघा, ह्याला शॉर्ट ट्रिक आपण शिकलेलो आहे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओमध्ये. सात, चौदा, चौवेचाळीस आणि एकशे चोपन्न या तीन गोष्टी तर तुम्ही एकदम सरळ तुम्ही लक्षात ठेवू शकता. एकशे चोपन्न क्षेत्रफळवाली थोडी कन्सेप्ट वेगळी आहे. म्हणजे काय, तर सात ज्यावेळेस त्रिज्या असेल त्यावेळेस व्यास किती असतो, त्याच्या दुप्पट असतो. व्यास किती असतो, त्याच्या दुप्पट असतो, म्हणजे किती, चौदा होतो. सातच्या दुप्पट चौदा होतो. तर परीघ किती होतो, चौवेचाळीस होतो. आणि हे क्षेत्रफळ होतं, क्षेत्रफळ एकशे चौवेचाळीस एकशे चोपन्न. मग ज्यावेळेस सात त्रिज्या असेल, चौदा व्यास असेल तर परीघ किती असतो, चौवेचाळीस. तर तुम्हाला ऑलरेडी परीघ किती दिलेला आहे, व्यास किती दिलेला आहे, चौदा. तर परीघ तुम्ही डोळे झाकून किती मारू शकता, चौवेचाळीस मारू शकता. हे आपण शॉर्ट ट्रिकने शिकलेलं आहे. क्षेत्रफळामध्ये फक्त त्रिज्या दोनदा गुणते एवढं लक्षात ठेवावं लागतं. आर वर्ग असतो इथे, हे लक्षात ठेवावं लागतं. ठीक आहे, बाकीचं सगळं सेम आहे. बघा पुढे काय दिलेलं आहे, का वर्तुळाचा व्यास चौदा सेंटीमीटर दिला आहे. आता कन्सेप्टने समजून घेऊ, याने तर डायरेक्ट उत्तर काढलं आपण. ठीक आहे, ह्याच्याच जागी जर समजा याची त्रिज्या दिली असती की चौदा सेंटीमीटर आहे, तर आपण काय केलं असतं की सात त्रिज्या असताना चौवेचाळीस परीघ आहे, तर चौदा त्रिज्या असताना किती येईल, म्हणजे याच्यात डबल झालं असतं, म्हणजे याला पण डबल केलं असतं आपण, म्हणजे अठ्ठ्याऐंशी आलं असतं त्या केसमध्ये. ज्यावेळेस त्रिज्या चौदा दिली असती, पण व्यास चौदा दिलेला आहे, म्हणजे त्रिज्या हाफ आहे. आता कन्सेप्ट समजून घेऊ पहिले, तर व्यास आणि त्रिज्या यांचा कन्सेप्ट समजून घेऊ पहिले. तर बघा, व्यास आणि त्रिज्या हे वर्तुळ आहे, वर्तुळ आहे, हे केंद्रबिंदू असतो. त्याच्यातून एक लाईन तुम्ही केंद्रातून कुठल्याही वर्तुळाच्या परिघावरती, आता ही बाहेरची बाउंड्री आहे त्याला परिघ म्हणतात, या परिघावरती कोणताही बिंदू जोडला, केंद्रातून परिघापर्यंत कोणताही बिंदू जोडला तर ती काय होते, त्याची त्रिज्या होते. ती काय होते, त्रिज्या होते. आणि ज्यावेळेस ही त्रिज्या दोन्ही साईडने सरळ पॅरलल म्हणजे एकदम समान, समांतर नाही म्हणू शकत, एकदम स्ट्रेट लाईन मारली, काही डेव्हिएशन म्हणजे असं आणि असं न करता सरळ लाईन मारली केंद्रातून, ठीक आहे, तर तर काय होतं, तर त्याचा व्यास होतो. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की ही जर त्रिज्या असेल तर इकडच्या साईडला पण त्रिज्या असेल, आणि अशा दोन त्रिज्या मिळून अशा दोन त्रिज्या मिळून काय बनतो, व्यास बनतो. ही स्ट्रेट लाईन कुठल्याही केंद्रबिंदूतून दोन परिघांना, परिघावरच्या दोन बिंदूंना जोडणारी जर केंद्रबिंदूतून लाईन जात असेल, बघा परिघावरती दोन परिघावरच्या दोन बिंदूंना जर लाईन जोडत असेल आणि ती पण केंद्रबिंदूमधून जात असेल, केंद्र बिंदूमधून जात असेल तर त्याला काय म्हणतात, त्याला म्हणतात व्यास. ठीक आहे, त्याला व्यास म्हणतात. ठीक आहे, मग दोन आर किंवा दोन त्रिज्या म्हणजे व्यास होतं.
आता परीघ, परीघ हा कन्सेप्ट समजून घ्यावा लागेल. परीघ म्हणजे काय, तर परीघ म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, बाउंड्री म्हणू शकता तुम्ही याला, बाउंड्री किंवा हे जे बाहेरचं, अ, तार आहे असं समजा, समजा वर्तुळ काढलं मी, ठीक आहे, हे जर वर्तुळ काढलं आणि ह्याला मी कापलं इथे, तर ही काय होईल, इथून तुम्ही असा गज एखादा, अ, सर्कल तोडलेला असेल तर तुम्हाला एक कळेल की एक स्ट्रेट लाईन तयार होऊ शकते त्याच्यापासून. तुम्ही जर वाकवलं त्याला तर सरळ लाईन तयार होऊ शकते. तर, अ, परीघ दुसरं तिसरं काही नसून ही फक्त लांबी आहे. ठीक आहे, ही काय आहे, फक्त लांबी आहे. जर तुम्ही त्याला सरळ केलं तर, किंवा तुम्ही असं म्हणू शकता जर मी इथून कट केलेलं असेल तर हा जो तुम्हाला एवढी जर ताराची लांबी असेल तर तो काय असतो, तुमचा परीघ असतो. मग परिघाचं सूत्र काय आहे, तर दोन पाय आर म्हणजेच काय, परीघ, म्हणजेच ज्याला इंग्लिशमध्ये सरकमफरन्स असे म्हणतो, सरकमफरन्स असे म्हणतो. ठीक आहे, तर सरकमफरन्स म्हणजे काय, दोन पाय आर. मग त्रिज्या, आता व्यास किती होता आपला, चौदा होता, यावरनं तुम्ही त्रिज्या काढू शकता की दोन आर म्हणजेच किती, आर म्हणजे किती, तर चौदा भागीला दोन म्हणजेच तुम्हाला त्रिज्या भेटेल सात. ठीक आहे, किंवा दोन आर म्हणजेच काय, व्यास, मग व्यास दिलेला आहे चौदा, चौदा गुणिला पाय म्हणजे किती, तर पायची व्हॅल्यू असते बावीस छेद सात. ठीक आहे, याची किंमत किती असते, बावीस छेद सात, हे डोळे झाकून शिकून घ्या. किंवा तीन पॉईंट एक चार हे आपण रेअर केसमध्ये वापरत असतो, तर जास्तीत जास्त आपण बावीस छेद सात ही व्हॅल्यू वापरत असतो. याला भाग दिला सात दुनी चौदा, दोन गुणिला बावीस म्हणजेच किती, चौवेचाळीस सेंटीमीटर एवढं काय असणार आहे त्याचं सूत्र असणार आहे. मग आता कन्सेप्ट आणि शॉर्ट ट्रिक दोन्ही पद्धतीने आपण हे गणित सोडवलेलं आहे. जर तुमचे गणिताचे कोणतेही प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये म मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता, त्याला काही लिमिट नाही. आणि विशेष म्हणजे एकाच महिन्याच्या फीसमध्ये मंथली मेंबरशिपमध्येच तुम्ही हा एका महिन्याच्या आत हा कोर्स माझा संपू शकता. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.